खाल्लेल्या बी पचत नाही त्या आणि सैन होत नाही आणि काय नाही, नुसतं आपली माझ्या अंगात नाही रक्त, त्याच्यामुळं मला सैन होत नाही गोळ्या खाल्ल्याला. मग दोन इंजेक्शन केले काल, छकुलीला दोन इंजेक्शन केले.
एक लाखाचा मी तोंडात घालायचा. त्याच्या आईला भंगेच.
तर ताय मी ह्यांना विसरणार नाही राधाताईला, कारण का सगळी बोटं सारखी नसते ती पाचीच्या पाची, कुठंतरी वाकडं तिकडं कुठंतरी असतंय, सरळ असते ती का की तुम्ही म्हणताय पगार घेऊ तरच गोड बोलल की काय करल, I D खोलून दिली. तर मी त्यांना म्हणलं बी नव्हतं मला I D खोलून द्या की काय, तर तेच म्हणल्या की मग आमचं सगळ्याचं चांगलं झालंय, तूच का आयुष्यभर असे काम करते करत बसते का, तुला आहे त्या आपली यूट्यूब फॅमिली तुला सपोर्ट करतेले. तर मला सपोर्ट केला. तर एखादंच एखादा देवदेव केल्यावर ज्याला गुरु करते ते त्याला गुरुला विसरते ते का नाही का नाही, तसं आपला ती गुरुच, तर आपण आयुष्यभर विसरणार नाही. असं काही गैरसमज करून घेऊ नका तुम्ही. तर किती दिवस आदर करशील गुरुचा, किती दिवस नाही. तर तुम्ही जवळ माझा हिडू चालू आहे तर तवर माझं बघा हिडू, तर किती दिवस गुरुचा आदर होईल आणि का किती दिवस नाही ते, कारण का मी मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की दूध पळल्यावर का ता दूध पोळल्यावर ताक फुकूनच प्यायचं असतंय. तर त्यांच्या हाय याच्या चॅनलमध्ये त्यांना कुठंतरी क्यू दया माझी आली म्हणून त्यांनी मला चॅनल खोलून दिलाय. त्यांना कुठंतरी क्यू मया दया आली म्हणून त्यांनी मला शेड मारून दिलंय. कुठंतरी माझा चांगला स्वभाव आमचा दोघाचा असेल म्हणून त्यांनी माझ्याकडे पोरगी सोडली त्यांची, असं नाही की काय. तर असं कुणीच काही म्हणू नका. आणि विषय राहिला की राधाताई हे तर सारखे येते ते, तर आता त्यांचा पोटचा गोळा माझ्याकडे सोडलाय. मग त्या लेकराला बी असं वाटणार की बाळा दरगाजा की माझी मम्मी यावी माझ्याकडं. तर मी चुकीचं बोलते का खरं बोलते नक्कीच मला सांगा. आणि तसं बी काय नाही की ते फुकट खाते ते की काय नाही, त्यांचा पदरचाच खर्च असतोय माझ्याकडं. त्यांच्या ते चालते ते काल बी त्यांनीच केक आणला होता, ते म्हणल्या तुझं एवढं लवकर सस काय ते हे झालं सबस्क्राईब झालं तुझं एक हजार, एवढी मेहनत ती करत एवढी मेहनत करते ती माणसं पण होत नाही.
तर माझ्या खुशीनं मी तुला केक ते आणणार, सेलिब्रेट करणार. तर काल त्यांना बारामतीला जायचं होतं, त्या पांडुरंगाचा काहीतरी कार्यक्रम होता म्हणून, तरी ते गेले नाही. त्या जेव्हा माझं केक ते कापला, आणि तसं बी नाही की मी झोपलेली होती, झोपेतनं मला उठवून बळच माझी काळीने येणे घातली आणि केला. तर एकदा चूक एकदा चूक झाल्यावर डबल डबल होत नसते. तर जाऊ द्या, एवढंच मला सांगायचं होतं. तर आपण आज छकुलीला आणि ताईला काय त्यांना काम करू दिलं नाही ना काय नाही, कारण का छकुलीचं हा छकुली आहे आजारी, मी बी आहे आजारी, पण आपण आजारी म्हणून जमत नाही, कारण का लेकरं आपली उपाशी जातील.
तुमच्या सपोर्टाची गरज आहे म्हणून की सिल्वर बटन मला पाहिजे.
फक्त तुमच्या सपोर्टाची गरज आहे की तू ती काय म्हणल्या की तुला नाही घर, तुला नाही दार, आम्हाला सगळ्याला आहे घर दार सगळं.
सिल्वर बटनची गरज आहे.
म्हणून मला त्यांनी चॅनल खोलून दिला. मी म्हणलं मला काय ताई मला बोला येत नाही व्हिडिओमध्ये काय नाही. तर ते म्हणल्या बोल, तुला जसं येतंय तसं बोल, आपली यूट्यूब फॅमिली आहे, तुला सपोर्ट नक्कीच करणार तुझ्या असल्या कामाला ते बघून. तर मी तुम्हाला म्हणलं मी भांडणा बिंडणाचं काय काढणार नाही काय नाही, हे आपलं रेग्युलर काय असेल ते. तर पुरीला काही हे केले बघा भरीत हो का. म्हणलं आता भाजी कधी व्हायची, मग आता हे भरीत करणार आहे मी वांग्याचं, आणि एक बटाटा टाकले.
बटाट्याचं मला मला वांगी नाही आवडत.
तर छकुलीला आवडत नाही, तर का छकुली झाली आता आंघोळ.
वांग.
छकुली बरं वाटतं का तुला?
हम्म, आता वाटायला लागले थोडस दुखतंय इकडं अजून.
हम्म.
भाजी नाही वाटत.
तर ते बटाटा बी दाखवतो की तुम्हाला मी चुलीत टाकलंय ते.
लय आत पडले.
तर गॅसवरलं भारी लागत नाही भरीत, चुलीतलं भारी लागतं भरीत. तर ह्याला जायचं असतंय दहा वाजता,
इकडे बघ.
ते असतो या.
काजळ किती लावले तिने.
तर मला सगळ्यांनी सपोर्ट केलाय तुम्ही, तर तुमचं मनापासून धन्यवाद. तर काही बटाटा टाकलं होतं चुलीत, तरी निमच भाजलं या हाय का.
मस्त लागला.
तर हां, तर आता इकडून राहिलं या, तर मी पुरीला मी भरीत करून देणार आहे. तर एकदा छकुलीला विचारू बरं वाटतंय का नाही,
वाटतंय बरं मला. रात्री चाले दवाखान्यात जाऊन पप्पा बर.
मग तिच्या तिला नेऊन आणलं का मला बी लगेच आणलं होतं. तर चला बाय.